विद्यार्थी मित्रांनो, फोरम एम पी एस सी अकॅडमीमध्ये आपलं स्वागत आहे. चॅनलला नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला माहितीपूर्ण व्हिडिओ मिळत राहतील. तर आजचा व्हिडिओ बनवण्यामागचा उद्देश हा आहे की दोन दिवसापूर्वी शासनाने जो जी आर काढलेला आहे की ज्याच्यामध्ये सांगितलेलं आहे की नवीन नवीन ज्या ज्या नवीन संवर्गाच्या ज्या जागा होणार आहेत किंवा ज्या गट क डच्या ज्या एक्झाम होणार आहेत ते टप्प्याटप्प्यानं एम पी एस सीकडे देण्यात येणार आहेत. मग विद्यार्थ्यांचा असा प्रश्न आहे की ते कधी देण्यात येणार आहेत? तर बघा, त्यासाठी संदर्भ आता मी तुम्हाला ह्याचं व्यवस्थित व्यवस्थित ग्रीप सांगतो की जे तुम्हाला गरजेचं आहे, तुमच्या फायद्याचं आहे, ते चार पाच वाक्यामध्ये सांगेल. जास्तच व्हिडिओ मोठा करणार नाही किंवा जास्तच फिरून फिरून तेच तेच सांगणार नाही. तर तुम्ही आपण सुरू करूयात. चला आता बघा काय त्यांचं काय म्हणणं आहे, ही पॉईंट वाईज जाऊयात. पॉईंट नंबर एक आहे की आता गट ब आणि गट क च्या ज्या संवर्गातील जागा आहेत, आता आयोग गट ब आणि गट क च्या भरतं का जागा, तर भरतं. तुला तुम्हाला ह्याच्याबद्दलचं एक मस्त एक्झाम्पल सांगतो बघा की आपली जी आहे ना म्हणजे ग्रुप सीची एक्झाम, ही ग्रुप सीच्या एक्झाममध्ये आधी कसं व्हायचं तर कमी जागा यायच्या. तर दोन हजार बावीसला एवढ्या सात हजार जागा का आल्या? तर त्यावेळेस काय झालं होतं की जे म्हणजे आपल्या जिल्हानिहाय संवर्ग भरतात, म्हणजे काय म्हणतात जिल्हा नियोजन मंडळ, ते जिल्हा निवड मंडळ जे परीक्षा घ्यायचं, तलाठी हे बाकीच्या जसं एक्झाम घ्यायचं तसं ते ह्याच्या पण एक्झाम घ्यायचं. आधी जिल्हा नियोजन मंडळ तलाट्याचं एक्झाम घ्यायचं, नंतर ते कंपनीकडे दिलं गेलं. तसंच ग्रुप सीच्या क्लिअरिकलच्या ज्या एक्झाम होत्या ना त्या जिल्हा नियोजन मंडळच घ्यायचं. आता ते कसं घ्यायचं, काय व्हायचं एक्झाम हे तुम्हाला सर्व माहीत आहे, ते नवीन सांगण्याची काही गरज नाही. मग नवीन काय चेंज झाला तर दोन हजार बावीसला बावीसला ही जी ॲड आली गेली दोन हजार बावीस तेवीसची जी ॲड चालू आहे सध्या ग्रुप सीची, ही सात हजार प्लस जागांची का झाली? तर जिल्हा नियोजन मंडळ जी एक्झाम घेत होते ग्रुप सीच्या क्लिअरिकलच्या, तर ती ह्यांच्याकडं एम पी एस सीकडं दिल्या गेल्या कारणानं ही ॲड वाढली. आता तसंच होणार आहे की जर एम पी एस सी सर्व एक्झाम घेणार असेल, म्हणजे एम पी एस सी जर ग्रुप सीच्या बच्या आणि कच्या एक्झाम होणार घेणार असेल, कधीपासून घेणार आहे? त्यांची रेफरन्स तारीख आहे एक जानेवारी दोन हजार सव्वीस. म्हणजे हे दोन हजार पंचवीसला होणार आहे का? तर अजिबात नाही. त्यांनी काय सांगितलं आहे हे तुम्हाला क्लिअर म्हणजे क्लॅरिटी यावी ह्यासाठी आहे. हां, मी आता वेगवेगळे जी आर तुम्हाला सांगत बसत नाही, ह्या दिवसाचा जी आर आहे मग ह्यात असं सांगितलेलं आहे. ग्रिप्स तुम्ही म्हणजे त्याचा क्रक्स काय आहे तर एक जानेवारी दोन हजार सव्वीसला जी ॲड येणार आहेत त्या ॲडसाठी हे लागू राहील, आत्ताच्या ॲडसाठी लागू राहणार नाही असं त्यांनी स्पष्ट दिलं आहे. आणि त्यांनी हे सांगितलं नाही की किती जागा आणि कधी देणार, ते टप्प्याटप्प्याने देणार आहेत असं असं म्हणतायत ते. मग आता त्याच्यासाठी रेफरन्स तारीख काय आहे? एक जान दोन हजार सव्वीस. मग दोन हजार सव्वीसला जे ॲड येणार त्या मोठ्या राहतील. दोन हजार पंचवीसला त्याचं काय म्हणलेलं आहेत का ते की त्यांनी काय सांगितलं आहे T C S I B P S जे ज्यांच्याशी आता करार झाले आहेत, विद्यार्थ्यांचाही तर प्रश्न आहे की आताच्या आत्ता लगेच चेंज चेंज होणार आहे का? तर ते आत्ता चेंज होणार नाही. T C S I B P S ज्यांच्याशी आता करार झालेले आहेत दोन हजार पंचवीससाठी दोन हजार चोवीसपासून आणि जे एक्झाम चालू आहे त्याच्यामध्ये काहीही बदल होणार नाही, लक्षात घ्या. आणि हे कुणासाठी फायद्याचं आहे? जे आत्ता नवीन प्रिपरेशन करतायत, नवीन एखादं वर्ष झालं, सहा महिने झालं प्रिपरेशन करतायत आणि त्यांचं प्रिपरेशनची फेज अशी टॉप मोस्टला कधी जाईल एखाद्या वर्षानंतर, त्यावेळेस दोन हजार सव्वीसला त्याचा फायदा होऊ शकतो. जुन्या विद्यार्थ्यांना आता ह्याचा काही व्यवस्थित फायदा होणार नाही, कारण ऑलरेडी ते ह्या वर्षभरात निघून जातील, लक्षात घ्या. त्यामुळं जे आकडेवारी आकडे म्हणजे एक्झाम आता शासनाने काही नवीन जे ह्याच्यामध्ये सांगितलेले माननीय मुख्यमंत्र्यांनी की शंभर दिवसाचा स्पॅन करा आणि सर्व जागा भरा, दीड लाख पदांची मंजुरी दिलेली आहे त्यांनी, असं म्हणतायत विधिमंडळात. तर तसं विचार केला तर ते मॅक्झिमम पदं ही ह्या वर्षीची यायला पाहिजे. आता ते कसं करतायत ते आणि त्यांनी स्पष्ट केलेलं नाही. तुम्हाला वेगवेगळ्या चॅनलवर, वेगवेगळ्या ठिकाणी, वेगवेगळ्या न्यू वृत्तपत्रातून अशी बातम्या सगळ्या एकत्र येतात, त्या क्लब करून तुम्हाला सांगण्याचा आणि त्याचा इन्फरन्स काढण्याचा हा केलेला प्रयत्न आहे. कशासाठी? तर तुम्ही केलेले मेसेज आणि तुम्ही केलेले फोन हे कसं होणार आहे ह्यासाठी प्रत्येकाला वैयक्तिक न सांगता त्यासाठी व्हिडिओ बनवलेला आहे. आणि दुसरी एक गोष्ट, ह्या चॅनलवर मी स्वतः जे काही सांगतो ते माझं वैयक्तिक मत असतं. ते काही जणांना आता शंभर लोकं घेतले मी, त्यातले अठ्ठ्याण्णव जणांना जर ते आड आवडलं तर दोन जणांना ते आवडत नाही, दोन जणांनी आवडलं नाही तर त्यांनी बिनधास्त व्हिडिओ सोडून जावा, बघू नये. मी तुम्हाला स्पेशल असं काय सांगितलेलं आहे की माझाच व्हिडिओ बघा, मी शहाणा आहे असं म्हणलोय का कुठं? अजिबात बघू नका तुम्ही. तुम्हाला ही दोन पर्सेंट जे लोक असतात ना, हे अतिशहाणी असतात. ह्यांना दुसऱ्याला बघा तुम्ही टाईम कसा घालवता का, मला त्याचा राग येत नाही आहे. तुम्ही कमेंट करण्यामध्ये एकमेकाला टाईम घालवता, म्हणजे कमेंटला कमेंट, कमेंटला कमेंट, कमेंटला कमेंट, अगदी तीस तीस कमेंटमध्ये तुम्ही भांडत बसताय. ह्याला काय अर्थ नाही. म्हणजे ह्याचा अर्थ तुम्ही सिरियस कॅन्डिडेट नाही आहात. कशावरून? जर तुम्ही तुम्हाला जर तीन दोन दोन तीन तीन तास हा वेळ जर कमेंट करण्यासाठी मिळतोय तर तुमची प्रिपरेशन कुठल्या लेवलला आहे आणि तुम्ही काय करताय लायब्ररीत बसून किंवा तुम्ही बाहेर काय करताय हे लक्षात घ्या. तुम्हाला राग आला ना, तुम्हाला एखादी गोष्ट पटली नाही आहे, हे असं नाही, हे असं मांडा, हा मांडू शकता, निगेटिव्ह कमेंट करा, पण त्याला मांडण्याची एक पद्धत असते ना, की आपण जे सुसंस्कृत आहोत, महाराष्ट्राचे नागरिक आहोत, त्याचं जर काहीतरी थोडं भान ठेवा. अगदीच पहिली दुसरीच्या पोरासारखं एकदम अंगावर जाऊन भांडायला लागणं, अगदीच टोकाचं बोलणं, हे काही बरोबर नाही बघा. तसं असेल तर मी ती कमेंट आणि त्याला बॅन करून टाकणार, आधीच सांगून देतोय, मला त्यांची गरज नाही. आणि तुमच्या शंभर पन्नास रुपयानं मला काही फरक पडत नाही, कोण बघतंय कोण नाही बघत. हे पंच्याण्णव टक्के विद्यार्थी ह्याच्यामुळं डिस्टर्ब होतात ना. हे पाच टक्केची जनता असते ना अतिशहाणी, त्यांनी बघूच नाही ना, त्यांना सगळं माहिती आहे, ते ऑल म्हणजे त्यांनी ते शिकवण्याच्या आणि नवीन माहिती देण्याच्या बाहेर गेलेले आहेत. त्यांनी व्हिडिओ बघू नये आणि कमेंटही करू नये. विचार विनाकारण ह्या पंच्याण्णव टक्के विद्यार्थ्यांना त्याचा त्रास. त्यामुळे हे लक्षात घ्या. ही का सांगतोय, मला राग आला म्हणून नाही सांगत आहे, की पुढच्या फ्युचरिस्टिक अप्रोचसाठी सांगतोय काय करण्यास करावं लागणार आहे. आणि आता बघा, ज्यांनी ज्यांना तयारी करायची आहे, म्हणजे जे आता दोन हजार पंचवीससाठी तयारी करतायत, तुमचा जो पीक पॉईंट जाईपर्यंत हे ॲड ह्याच्यामध्ये होतील आणि तुम्हाला त्याचा फायदा होऊन जाईल. आता दुसरी गोष्ट राहता राहतीये जे ग्रुप बी ची एक्झाम आहे ना पोस्टपोनमेंटसाठी, आपण ते पोस्टपोन व्हावी ह्यासाठी प्रयत्न करत नाही आहे. काही लोक प्रयत्न कशासाठी करतायत की त्यांना चान्स मिळावा. जे ओपनचं एज आहे पी एस आयचं ते कमी आहे आणि ते काही एखाद्या वर्षानं सहा महिन्यानं जे राहिलेली लोकं आहेत ते त्रास म्हणजे हे करतायत, त्यांना जे त्रास झालेला आहे त्यासाठी ते करतायत. मग त्यांना करू नका असं आपण म्हणू शकत नाही, आपल्याला तो अधिकार पण नाही. लक्षात घ्या, एखाद्याचा चान्स, आता समजा दोन गट असतात बघा, ज्याचं वय कमी असतं तो म्हणतो अजिबात चान्स देऊ नका, आणि जो ज्याचं वय एक्सपायर झालेलं असतं, एज बार झालेला असतो, त्याला पाच चार पाच महिन्यासाठी, चार दिवसासाठी, दोन दिवसासाठी जर त्यांचं ते वय बसत नसेल तर तो प्रयत्न करणार, मग तो म्हणतो मला द्या. असे दोन गट असतात. मग तुम्ही हे याच्यामध्ये भांडत बसताना तुम्हाला एकमेकाला पटवून द्यायचं नाही, तुम्हाला आयोगाला द्यायचं आहे. आणि मुख्यमंत्र्यांनी त्याच्या बाबतीत आदेश दिलेले आहेत, त्या गोष्टी होतील, तुमच्या हातात त्या गोष्टी नाहीत. जर एक्झाम पोस्टपोन झाली तर एखाद्या आठवड्याभर होईल, ते काय असे दोन चार महिने जाणार नाही. फॉर्म भरण्यासाठी किती वेळ लागतो तेवढा तो देण्यात येतील असं दिसतंय. हां, तर मी काय आयोग नाही, तुम्हालाच कसं माहिती आणि असंच झालं तसंच झालं. तर ते तुम्ही हे कशासाठी सांगतोय की जे लोक जॉब करतात आणि अभ्यास करतात, जी लोक म्हणजे कोण काही गृहिणी आहेत, हाऊसवाईफ आहेत, ते अभ्यास करतात, मुलांना सांभाळून घरचं सांभाळून अभ्यास करतात. काही मुलं आहेत घरची जबाबदारी सांभाळून अभ्यास करतात, ह्यासाठी आहेत. रिकामटेकडे बसलेल्या लोकांना कमेंट करण्यासाठी हा चॅनल नाही आहे आणि त्यांनी सोडून जावा, काही गरज नाही आहे तशा लोकांची. तुमचं तुम्ही बघा, तुम्हाला बाकीच्या गोष्टी तुम्ही शिकवण्याच्या पुढे गेलेल्या जी लोकं आहेत ना, ज्यांना काही माहितीची गरज नाही, त्यांनी थांबू नये विनाकारण. काय उगाच तुमचाही टाइमपास करताय, तुमचा टाइमपास करा, त्याला आमचा अधिकार नाही की तुम्हाला काय करण्याचं. पण ह्या पंच्याण्णव टक्के जनतेचा टाइमपास करू नका ना तुम्ही, की जी काही काही जबाबदारी घेऊन अभ्यास करतायत. काही लोक, प्रत्येकाचं बघा शंभर टक्के लोक, काही सांगतो तुम्हाला, आता शंभर विद्यार्थी आहेत, शंभर विद्यार्थी आहेत, ह्यातले सत्तर ऐंशी टक्के विद्यार्थी हे नॉर्मल बॅकग्राऊंडमधनं असतात, म्हणजे ह्यांना स्वतः कमवायचं असतं, स्वतः घर चालवायचं असतं, अभ्यास करायचा असतो. दहा टक्के विद्यार्थी असतात ह्यांच्या घरून सगळं येत असतं. मग समजा ह्यांचं नशीब चांगलं आहे तर त्यांनी ह्यांचा वेळेचा सदुपयोग केला तर ह्यांचं नशीब चांगलं आहे, नाहीतर ह्यांच्यापेक्षा बेकार अवस्था कोणाचीच होत नाही, लक्षात घ्यायचं. कारण हे विद्यार्थी ह्यांना कुठल्याही परिस्थितीत सेटल व्हायची, कसं ॲडजस्ट करून घ्यायची ही यांच्या रक्तात असतं. ह्यांना कुणी असं डिमोरलाइज करू शकत नाही. ह्यांना समजा एखाद्या प्रिलिम्सला पाच दहा मार्क कमी आले तर हे नेक्स्ट वरी पुढं जातात. पण हे जे लोक दुसऱ्याला नावं ठेवत बसतात ना पाच टक्के, ते कुठल्याच कामाचे राहत नाहीत, लक्षात घ्या. तुम्हाला कुठं बसायचं आहे तुम्ही ठरवा, मला वैयक्तिक ह्यांचा राग नाही आहे, पण बाकीच्या लोकांना त्रास होता कामा नये. त्यामुळे कमेंट करताना एकमेकाला कमेंट करत बसू नका, आपला वेळ वाया घालवू नका. झाली पोस्टपोन एक्झाम तर एखादा आठवडा होईल असं न्यूजपेपरमध्ये येतंय. मी काही देव नाही आहे, मला माहीत असायला सगळ्या गोष्टी, आणि मला सूत्रांची वगैरे काही माहिती नसते. हे तुम्हाला सांगतोय कशासाठी की तुम्हाला प्लॅन बनवता यावा आणि पुढचा अभ्यास करता यावा. सो धन्यवाद. काय असेल तर कमेंट करा, आपण नेक्स्ट व्हिडिओत भेटूयात.